कार्यालय मोर्चा घेऊन आलेला होता त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्ष जी शासनाकडून शेतकऱ्याची जी फजिती होत आहे जी फसवणूक होत आहे ती फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे कारण गोरगरीब शेतकरी हा शेतामध्ये राब राब कष्ट करून मरतच आहे आणि गावातील काही कुडारी हे शासकीय अधिकाऱ्याला घेऊन अहमदपूरमध्येच त्यांचे पंचनामे हॉटेलमध्ये करीत आहेत तरी ह्या गोष्टीला कुठंतर आळा बसण्यासाठी गोरगरीब शेतकरी कुठंतर फायदा मिळण्यासाठी झाडेगावातील हे सर्व गोरगरीब शेतकरी आज अहमोदपूर कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन आलेले आहेत तरी त्यांची सविस्तर जे पंचनाम्याची जे खोटे पंचनाम्याची जे आधी हे कृषी सहाय्यक तलाठी यांच्या मार्फती झालेली आहे हे आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिलेलं आहे तहसीलदार मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे की बाहात्तर तासामध्ये जर ह्या गोष्टीचा तुम्ही न्याय निवाडा जर नाही केला तर आम्ही बहात्तर तासानंतर आम्ही आमरण उपोषण हे तहसीलदार कार्यालया आम्ही करणार आहोत तरी मान्य तहसीलदार मॅडम इथं काही हजार नव्हते तरी नाही तहसीलदार मॅडमला आम्ही तर सांगितलेलं आहे कारण ह्या गोष्टीला अतिशय संतापजनक हा प्रकार आहे कारण शेतकरी गोरगरीब हा निवळ असाच्या भिकेला पडलेला आहे तरी गावातील जे उदारी आहेत जे कृषी सहायक असतील तलाटे असतील ह्याला हाताशी घेऊन ह्याची जे आमदार ह्याची जी, जी रक्कम पंचवीस टक्के तीस टक्के भरले असतील ते पंचवीस टक्के रक्कम घेऊन स्वतःचा फायदा करून घेत आहेत कारण पंचनाम्याची जी, जी यादी आलेली आहे ती पूर्णच्या पूर्ण खोटी यादी आलेली आहे त्यांच्या शेतामध्ये अजिबात कसलंच पाणी असताना रब्बी येते कुठून आणि ज्यांना पाणी यायचे राह राह राबतील त्यांच्या रबीच्या शेतामध्ये आज येऊन कुणी पंचनामा करायला तयार नाही तरी आम्ही इथं सविस्तर पंचायत दिल्या शेतकऱ्याची नासडी झाली आहे नासडी ठिकाणी कुठल्याही अधिकारी आले नाही तरी या बहात्तर तासामध्ये तलाठी आणि कृषी सहायक किंवा कृषी जे सहाय्यक जे कोणी अधिकारी असतील त्यांना आम्ही निलंबनाची कारवाई इथं केलेली आहे आणि त्यांची मागणी आम्ही केलेली आहे चारी अधिकाऱ्याचा आम्हाला कोण देखील माहिती कोण देखील माहिती आहे गावावर ह्यांची एकही हाजी नाही सरपंच सरपंच यांची एकही नोंद नाही कोण आहेत अजिबात काहीच पता नाही गाव त्याच्यामुळे हे सगळे फसवणूक ही शासनात थांबली पाहिजे मंडळावर घरी येत नाही आम्हाला गाव पोक आहे चाळीस गाव आहे पन्नास गावात गेले त्यांना फिरावणं गेलं तर ते फोन उतरले तर आम्ही उद्या येतो परवा येतो नक्की येतो अशी खूप माहिती देतो प्रत्येकाचा आठवड्यातून एक दिवस गावावर असावा यादीची चौकशी होऊन नवीन पंचनाम्याची यादी आम्हाला बहात्तर घंट्यामध्ये झालीच पाहिजे ही आमची मागणी आहे नाहीतर पूर्ण शेतकऱ्याच्या तहसील कारणासमोर अमोल उपस्थित राहील हे आमची तहसीलदारांशी आम्ही निवेदन दिलेलं